काल दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एम एम आर डी A मार्फत आडिवली ढोकळी रस्त्यांचे काम अतिशय संथ गतीने सुरू असून रस्त्याच्या कडेला कचरा, घाण पसरलेली होती. त्यामुळे स्थानिक नागरिकांना व शाळेतील मुलांना नाहक त्रास होत होता व आरोग्याचा देखील प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याची त्यांनी संकल्पना कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्याकडे तक्रार करून करण्यात आली. त्यास अनुसरून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी त्वरित याची दखल घेत शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेशजी मोरे यांना व कल्याण डोंबिवली महानगरपालिका शहर अभियंता श्रीमती अनिता परदेशी व एम एम आर डी एचे संबंधित अधिकारी यांना त्वरित रस्त्याची पाहणी करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे व महापालिका शहर अभियंता श्रीमती अनिता परदेशी समवेत इतर संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी आज सहा ऑगस्ट रोजी पाहणी करून लवकरात लवकर रस्ता पूर्ण करण्याचा व तसेच तेथे पसरलेली गहाण व इतर समस्यांचे निवारण करण्यासाठी संबंधितांना योग्य ते सूचना दिल्या. यावेळी त्यांचे सोबत आडिवली ढोकळी येथील शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. The bureau report, Indian T V news.